विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर रोजीच्या महापरिनिर्वाण दिनासाठी भडकल गेट येथे अभिवादन करण्याकरिता तात्पुरत्या स्वरूपाचे स्मारक उभारा, अशा आशयाने निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सचिन खरात आणि मनीष नरवाडे यांनी केले.
काय मागण्या आहेत? आपण आज निवेदन देण्याकरता आले होते सर.
6 डिसेंबर रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस असतो. महापरिनिर्वाण दिनी लाखोचा जनसमुदाय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होत असतो. परंतु यावर्षी भडकल गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम हे 9 महिन्यापासून सुरू आहे आणि हे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक हे पूर्ण तयार झालेले नसल्याकारणाने त्या ठिकाणी पर्यायी स्मारकाची व्यवस्था करून देण्याकरिता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेब यांना मागणी केलेली आहे की तात्पुरत्या स्वरूपामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक भडकल गेट येथे 6 डिसेंबरच्या आत उभं राहावं, जेणेकरून लाखोचा जनसमुदाय त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करू शकेल आणि त्यांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त करू शकेल. आणि पुढे जाऊन आम्ही अशी मागणी केलेली आहे की तुम्ही पुतळा तर उभारावाच, परंतु शासनातर्फे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी आणि रहदारीचा अडथळा निर्माण होऊ नये याकरिता पार्किंग ही स्मारकापासून काही अंतरावर असली पाहिजे. आणि दुसरी मागणी अशी आहे की ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असली पाहिजे, दुसरी पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी असली पाहिजे आणि पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असला पाहिजे, जेणेकरून अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीमसैनिकांना कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामोरे जावं लागणार नाही.